आजकाल इलेक्ट्रिक वाहनांचा वापर मोठ्या प्रमाणात वाढत आहे, पण या वाढत्या वापरासोबतच त्याच्या सर्व्हिस आणि मेंटेनन्सच्या तक्रारीही समोर येत आहे. अशीच एक घटना amravati च्या रामपुरी कॅम्प परिसरातून समोर आली आहे. एका ग्राहकाला इलेक्ट्रिक बाईकच्या दुरुस्तीसाठी मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे.
amravati मधील रामपुरी कॅम्प परिसरातील रहिवासी गुलाब तेजवाणी यांनी दीड ते दोन वर्षांपूर्वी रुक्मिणीनगर येथील चेतक शोरूममधनं एक इलेक्ट्रिक बाईक खरेदी केली होती. गेल्या काही दिवसांपासून बाईकमध्ये तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे त्यांनी नऊ सप्टेंबर रोजी ती दुरुस्तीसाठी चेतक शोरूममध्ये दिली. शोरूमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना दुसऱ्या दिवशी गाडी मिळेल असे आश्वासन दिले. मात्र तीन ते चार दिवस उलटूनही गाडी परत मिळाली नाही. जेव्हा तेजवाणी यांनी कर्मचाऱ्यांकडे चौकशी केली तेव्हा त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाली. अखेर आठशे पंधरा रुपयांचे बिल भरण्यास सांगून त्यांना दुरुस्ती न केलेली गाडी परत देण्यात आली. गाडी घेऊन घरी परत आल्यावर तपासणी केली असता गाडीमध्ये कोणताही बदल झाला नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. याच गोष्टीबद्दल त्यांनी पुन्हा शोरूममध्ये जाऊन कर्मचाऱ्यांना विचारले असता त्यांच्यात मोठा वाद झाला. हा प्रकार ग्राहकांच्या सेवेबद्दल अनेक प्रश्न निर्माण करतो. ग्राहकांकडनं पैसे घेऊनही त्यांना योग्य सेवा न देणे ही एक गंभीर बाब आहे. या घटनेमुळे चेतक शोरूमच्या ग्राहक सेवेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
क्या नाम है अंकल आपका?
आ, मेरा नाम गुलाब तेजवानी है.
क्या मतलब प्रॉब्लम हुआ है आपको गाड़ी के साथ?
मेरी गाड़ी में नॉर्मली नौ तारीख को मैं यहाँ गाड़ी बताने के लिए आया था. वहाँ पे थोड़ा इशू था, अभी चार्जिंग नहीं हो रही थी गाड़ी. उन्होंने वो कल सवेरे लेके जाना. कल सवेरे से नौ तारीख को देने के बाद तेरह तारीख को गाड़ी हाथ में दी है. तेरह तारीख गाड़ी हाथ में देने के बाद भी उन्होंने जो मैंने उसको प्रॉब्लम बताया था, उन्होंने उसमें बिल ज़्यादा ले लिया. कल जो मेरा प्रॉब्लम नॉर्मल था उसके एवज में उन्होंने बिल ज़्यादा लिया हुआ है. ठीक है, मैंने बिल भी पे कर लिया, उसका भी कोई विषय नहीं था करके. उसके बावजूद भी कहने का मतलब गाड़ी जब देना है उसको, मेरे को वहाँ पे एक इधर से उधर इधर से उधर एक डेढ़ घंटे तक घुमा दे रहे थे करके. और उनको बोलने के बाद भी हम उनको बोल रहे करके, तो हम उनके जो भी व्यवसायी है यहाँ पे जो काम करने वाले एम्प्लॉय या मजदूर है, वो हमारे आंग पे आ रहे करके.
तर युवती चेतक शोरूमच्या दुर्लक्षित ग्राहक सेवेची एक घटना. ग्राहकाने पैसे भरूनही त्याला दुरुस्त न केलेली गाडी परत मिळाली. यावर ग्राहकांनी प्रश्न विचारल्यावर त्याच्यासोबत वाद घालण्यात आला. यापुढे अशा घटना घडू नयेत आणि ग्राहकांना योग्य सेवा मिळावी अशी अपेक्षा आहे.